नमस्कार, मी स्नेहल. इथे आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि या मैद्यापासून आपण एक मस्त अशी चटपटीत अशी रेसिपी आपल्याला बनवायची आहे. आता त्यासाठी आपण इथे हा मैदा घेतलेला आहे, तो मस्तपैकी चाळून घेतला आणि इथे मीठ टाकून थोडंसं तेल टाकून हे आपण मळून घेतलेलं आहे. आता हा जो तळलेला मैदा आहे तो आपण बाजूला ठेवू आणि इथे मी थोडीशी तयारी करून घेतले. इथे सिमला मिरची कापून घेतले, कोबी कापून घेतलाय, कांदा कापून घेतलाय आणि लसूण आणि आलं थोडंसं कापून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला काय मिर तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जे आपण आलं लसूण कापून घेतलेलं आहे ना ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आणि ही चटपटीत अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. आता ही रेस जी व्हिडिओ मी बनवत आहे ना रेसिपी अगदी शॉर्टमध्ये बनवते, कारण की पूर्ण व्हिडिओ बघायला कंटाळतात म्हणून. आता आपण इथे कांदा टाकून घेतला आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे आणि जी शिमला मिरची आपण कापून घेतले ना तीसुद्धा आपण इथे परतून घेतले, कोबी टाकून परतून घ्यायचं आहे. आता इथपर्यंत तुम्ही बघताच आहात तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता यावरती आपण व्हिनेगर टाकून घेतलं आहे, एक चमचा व्हिनेगर टाकायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे मी चिली सॉस घेतलेला आहे आणि चिली सॉससुद्धा आपल्याला इथे टाकून परतून घ्यायचा आहे. थोडासा इथे सोया सॉस घेतला आहे दोन चमचे, chilli sauce, soya sauce, red chilli sauce आणि व्हिनेगर टाकलं आहे आपण आणि काळं मिरपूड जे असते ना ते टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. आता मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे आणि इथेही आपल्याला अशी फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवू आणि जे आपण पीठ मळून ठेवले ना त्या पिठाचे मी असे एवढे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि आता हे जे गोळे आहेत ना हे तुम्ही हाताने लाटूसुद्धा शकता किंवा जसं तुम्हाला जमेल तसं. आता मी इथे एक असे चपातीसारखं लाटून घेते त्याचं आणि याच्यापासून आपल्याला एवढी चटपटीत अशी रेसिपी बनवायची ना की मुलं आवडीने खातात आणि अगदी म्हणजे तुम्ही जेव्हा तळा बनवाल ना ही रेसिपी तेव्हा मुलं ताटात ठेवणारच नाही, एवढी मस्त अशी ही रेसिपी आपली तयार होते. आता अशाच या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता ही बघा आपण हे असं लाटून घेतलेलं आहे.
आत्ता जी आपण रेसिपी बनवतोय ही रेसिपी जर तुम्ही बाहेर खायला गेलात ना तर खूप महाग मिळते आणि तुम्ही घरच्या घरी अगदी हेल्दी अशी ही रेसिपी आपण बनवत आहे. इथे मी एक डबा घेतलेला आहे आणि त्या डब्याने असे मी याचे पुरीसारखं असं गोल करून घेतलेले आहेत, कापून घेतल्यात. आणि आता इथे मला याचे काय एवढे शेप जमत नाही शेप द्यायला, त्यामुळे मी आपलं मला जसं जमेल तसं मी इथे बनवत आहे. याचे आपल्याला momos बनवायचे, पण सॉरी मला काय momosचे शेप द्यायला जमला नाही, त्यामुळे मी असं मोदकसारखंच इथे बनवलं आहे. आता इथे एका भांड्याला आपण तेल लावून घेतले, ग्रीस करून घेतले आणि जे आपण momos तयार केलेत ना ते momos आपल्याला इथे वाफवून घ्यायचे. तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल ना तर हे तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता. डीप फ्राय केले ना तर आणखीन छान लागतात, पण मी इथे अगदी तेल नको आहे म्हणून कमी तेल पाहिजे म्हणून मी इथे वाफवून घेतलेत आणि हे मस्त असे आपले momos तयार झालेले आहेत. आता ही momosसोबत जी चटणी बनवले ना ही चटणीसुद्धा आपण घरी बनवलेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? Thank you.